प्रत्येक क्षेत्रातील महिलांचं कार्य हे भूषणावह आहे, अशोक बुगडे यांचं प्रतिपादन. भारतातील समाज सुधारकांनी महिलांसाठी केलेल्या कार्याचं फलित म्हणजे आज आपल्या देशातील महिलांनी विविध क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने केलेलं कार्य होय, असं प्रतिपादन मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं. ते दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागलमध्ये आयोजित जागतिक महिला दिन कार्यक्रमप्रसंगी बोलत होते. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन ज्येष्ठ शिक्षिका मंगल पाटील यांनी केलं. स्वातंत्र्यपूर्व काळापासून आपल्या देशातील अनेक समाजसुधारकांनी महिलांच्या उद्धारासाठी केलेलं कार्य हे अतिशय महत्त्वपूर्ण असून आज स्वातंत्र्योत्तर काळातील महिलांनी मिळवलेलं यश, विविध क्षेत्रातील कार्य हे कौतुकास्पद आहे. यावेळी राजाराम मोहन रॉय, महर्षी धोंडो केशव कर्वे, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, रमाबाई पंडित यांनी केलेल्या कार्याचा आढावा घेतला. यानंतर विद्यालयातील सहाय्यक शिक्षिका अनिसा पटवेगार यांनी स्त्री अबला की सबला या विषयावर माहिती दिली, तर सौ आयशा जमादार यांनी क्रीडा क्षेत्रातील महिलांचं स्थान याविषयी मार्गदर्शन करताना अनेक खेळाडूंची उदाहरणं दिली. यावेळी इयत्ता सातवीच्या वर्गातील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी मनोगत व्यक्त केली. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं विद्यालयामध्ये वक्तृत्व स्पर्धा वार मंगळवार, बुधवार व गुरुवार या 3 दिवसांमध्ये सकाळी 7:30 ते 9 या वेळेत आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत मोठ्या गटात 67 विद्यार्थ्यांनी तर लहान गटात 60 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचं नियोजन विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा विभाग प्रमुख विश्वास पिष्टे, संग्रामसिंह यादव, बाजीराव आरडे, विशाल तांबे यांनी केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी सायली सणगर हिनं केलं, तर आभार जान्हवी भोई हिनं मानले. वक्तृत्व स्पर्धेचं सूत्रसंचालन संतोषी सूर्यवंशी व समृद्धी पाटील यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.